आता आपण बघूया साहित्य. Schezwan chutney, soya sauce, tomato sauce, garlic paste, cornflour, लसूण, आलं, कांदा आणि कांद्याची पात, सिमला मिरची, एक वाटी तेल. पनीरला आम्ही अर्धा तास आधीच मसाला, मीठ, soya sauce, chilli sauce, Schezwan chutney आणि मीठ हे सगळ्या गोष्टी लावून मिश्रण करून ठेवलं आहे.
अरे थांब.
कॉर्नफ्लॉवर टाकलं आहे, ते मिक्स करणार आणि तळून घेणार. थोडंसं पाणी टाकून ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि मग तळायचं. तेल तापत असं मिक्स व्हायला पाहिजे. ओलसर झाल्यावरतीच ते सगळं मिक्स होतं. त्याच्यासाठी एक चमचा पाणी टाकून मी सगळं मिक्स करून घेतलंय. आता गरम करण्यासाठी तेल टाकते. तेल खूप गरम झालं पाहिजे आणि मग त्याच्यात पनीर टाकायचं. असं वाफ आली पाहिजे तेलाला. मग एक पनीरचा तुकडा टाकून तेल तापलं की नाही ते बघायचं. तापलं पाहिजे. नंतर ते सोडवून घेता येतं चिकटलेले असले तर. फास्ट गॅसवर केलंय ना म्हणून ते हे ते फास्ट गॅसवरच करायचं. फास्ट गॅसवरतीच फ्राय करायचे. आता हे फ्राय करून झाले. आता ही कढई उचलून ठेवते आणि दुसरं भांडं ठेवून त्याच्यात सॉस बनवते. हे फास्ट हे आता याच्यात तेल टाकायचं. चार चमचे तेल टाकते. चार चमचे तेल टाकलं. आता पहिल्यांदा लसूण टाकायची, लसूण टाकल्यानंतर आलं टाकायचं, ते थोडं फ्राय झालं पाहिजे. लसूण आणि आलं फ्राय झालं पाहिजे चांगलं. फास्ट गॅसवरच करायचं या गोष्टी. तर त्याच्यात कांदा टाकते, कांदा टाकला, थोडी शिम शिमला मिरची टाकली, कांद्याचा पातीचा कांदा टाकला, पातीचा कांदा थोडा टाकला आणि हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. फास्ट गॅसवरतीच मिक्स करायचं त्याला. लसूण आल्याची पेस्ट टाकते, अर्धा चमचा मीठ टाकते, सोया सॉस टाकला, शेजवान चटणी टाकली. हे सगळे दोन दोन छोटे दोन दोन आणि टोमॅटो सॉस. हे चांगले सॉस मिक्स झाले पाहिजे त्याच्यात. या कॉर्नफ्लॉवरमध्ये चार चमचे पाणी घेऊन कांदा शिमला मिरची याला असं तेल सुटलं पाहिजे, मग कॉर्नफ्लॉवर टाकायचं. हे थोडंसं आपल्याला जाड वाटलं तर थोडं पाणी घालायचं, थोडं पाणी घालायचं जाड वाटलं.
हे असे चिकटलेले असतील पनीर तर सोडवून घ्यायचे आणि पनीर आता त्यात मिक्स करायचे. आणि चांगले ढवळून मिक्स करून घ्यायचं. सगळं पनीरला लागलं पाहिजे. पातीचा कांदा टाकायचा. गॅस थोडा बारीक करायचा. पनीरचे चिली आपली रेडी झाली, खाण्यासाठी रेडी. तुम्ही पण अशी पनीर चिली करून बघा घरच्या घरी. घरच्या घरी बाहेरच्या चवीसारखी कशी लागते ती सांगा मला. तुम्ही पण घरच्या घरी अशी पनीर चिली बनवा. बंद करते आता मी, गॅस बंद करते. खाण्यासाठी रेडी. चिल्ली टेस्टसाठी रेडी झाली आहे.